नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुसळधार पावसात घर कोसळून मयत झालेल्या जनी पाचलकरला शासनाकडून 4 लाख रुपयांची मदत. शहापूर तालुक्यातील वेहलोंडे ग्रामपंचायत हद्दीतील सापटेपाडा येथे दिनांक 11 जुलै 2024 रोजी अतिशय दुर्दैवी घटना घडली होती. संतत मुसळधार पावसामुळे अचानक घराचं छप्पर व भिंत कोसळले व यामध्ये घरातील 4 लोक गंभीर जखमी झाले होते. उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचारादरम्यान दिनांक 15 जुलै 2024 रोजी यातील जनी लाडक पाचलकर या 55 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणी श्रमजीवी संघटनेने शासनाकडे पाठपुरावा केल्यामुळे शुक्रवारी मयत जनी लाडक पाचलकरच्या कुटुंबियांना शासनाकडून 4 लाख रुपयांचा धनादेश मदत म्हणून देण्यात आला. या प्रसंगी शहापूर तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी, सावरोली सजा तलाठी वासुदेव पाटील, वेलोंडे ग्रामपंचायत उपसरपंच जितेश विशे, सदस्य प्रमिला जाधव, जानू जाधव, मयत जनीचा मुलगा बबन लाडक पाचलकर आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.